महाराष्ट्राची महामालिका असणारी आणि आपल्या सर्वांची लाडकी मालिका असणारी ती म्हणजे ठरलं तर मग या मालिकेमध्ये संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी आजी असणारी आपल्या पूर्णा आजीने आपला निरोप घेतलेला आहे. पूर्णा आजी आपल्या सर्वांना एकटं सोडून गेलेले आहे. पूर्णा आजीला जाऊन आता बरेच दिवस झाले असले तरी सिरियलमध्ये पूर्णा आजीची भूमिका ही दाखवत नाहीये. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की आता पूर्ण आजीची भूमिका दाखवू नका, स्टॉप करा, कारण की आम्ही दुसऱ्या कुठल्याच पूर्ण आजीला त्यांच्या जागी बघू शकत नाही. तर दुसरा प्रेक्षक वर्ग म्हणतो की पूर्ण आजीची ही लेजेंडरी भूमिका असल्या कारणास्तव ती लेगेसी पुढं चालली पाहिजे आणि पूर्ण आजीच्या ऐवजी दुसऱ्या अभिनेत्रीने आलं पाहिजे. या द्विधा मनस्थितीमध्ये आता डायरेक्टर लोक चाललेले आहे. परंतु मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता आपल्या सर्वांना पूर्ण आजी बघायला भेटणार आहे. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय, पूर्ण आजीचं ठरलं तर मग या मालिकेत कमबॅक होणार आहे अथवा ते झालेलंही असेल, शूटिंग देखील झालेली असेल, परंतु टेलिकास्ट हे लवकरच करतील. पूर्ण आजीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच Swati Chitnis. Swati Chitnis यांना आपण प्रामुख्याने हिंदी मालिकांमध्ये जास्त वेळा बघितलेलं आहेत. त्याचप्रमाणे मराठी चित्रपटांमध्ये देखील त्या मधल्या काही काळात ॲक्टिव्ह होत्या, परंतु आता त्यांचा पूर्ण कल हा हिंदी मालिकांमध्ये आहे. साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाता है अशासारख्या लेजेंडरी हिंदी मालिकांमध्ये अनेक वर्षानुवर्ष यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. तसेच ससुराल सिमरन का ही देखील गाजलेली मालिका आणि यात देखील Swati Chitnis आपल्या सर्वांना दिसलेल्या आहेत. Swati Chitnis यांनी नुकताच एक फोटोशूट केला आणि तो फोटोशूट हुबेहूब आपल्या पूर्ण आजीसारखा होता. एवढंच नाही तर त्यांनी जी माळ परिधान केलेली होती ती देखील आपल्या पूर्ण आजीचीच होती. त्यावरूनच आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये Swati Chitnis या दिसणार आहेत आणि पूर्ण आजीची भूमिका त्या साकारणार आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही भूमिका कुठल्या अभिनेत्रीने साकारावी किंवा अथवा ही भूमिका साकारू नये, मला नक्की कमेंट करून सांगा.